नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेवयाची खीर करणार आहोत. तर त्यासाठी मी ही शेवई घेतलेली आहे. हे बघा, ही शेवई घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला लागेल साखर, विलायची पूड, त्यानंतर तूप थोडंसं, बदाम आणि थोडे काजू. तर हे बघा, त्यासाठी मी इथे दूध गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम शेवया थोड्याशा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा तवा ठेवलेला आहे मी. तर त्यामध्ये तूप टाकायचे आपल्याला. तर तुपामध्ये हे शेवया थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. तर हे बघा, शेवयाचा कलर आपला थोडासा चेंज झालेला आहे. तर आता मी हे काढून घेते. मध्येच मी थोडंसं अजून तूप टाकणार आहे. आता हे बदाम आणि हे काजू थोडेसे आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहे. आता आपलं दूध उकळलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण ह्या शेवया टाकून घ्यायच्या आहे. आणि ह्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि 5-7 मिनिटे हे शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे दुधामध्ये. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर घालते आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर आता आपली शेवई छान शिजलेली आहे बघा. तर आता इथे थोडंसं तूप टाकते मी. त्यानंतर काजू आणि बदाम जे तळून घेतले होते ते ह्यामध्ये टाकायचे आहे. आता तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही साखर टाकू शकता. तर मी अंदाजानुसार साखर टाकणार आहे यामध्ये. आता ह्यालाही 1-2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, आपली शेवयाची खीर आता छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, बघा आपली शेवयाची खीर झटकीपट अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.